Audio Jungle. Audio Jungle.
कातलाबोडी गावच्या सरपंच अर्चना खोब्रागडे माता रमाई आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित झाल्या. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून 8 मार्च 2025 ला आयोजित माता रमाई आंतरराष्ट्रीय पुरस्काराने दिल्ली येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय सेंटर येथे भारत सरकारचे विधी मंत्री श्री अर्जुन मेघवाल यांचे हस्ते काटोल तालुक्यातील काथलाबोडी या गावच्या सरपंच अर्चना ललित खोब्रागडे यांचा सन्मान करण्यात आला. श्रीमती अर्चना खोब्रागडे या भारतातील एकमेव महिला सरपंच आहेत की त्यांच्यासोबत सर्व महिला सदस्य बिनविरोध निवडून आल्या आहेत, असा उल्लेख विधी मंत्री श्री अर्जुन मेघवाल यांनी यावेळी केला. कार्यक्रमाला रक्षा राज्यमंत्री श्री संजय सेठ, उडान संस्थेचे अध्यक्ष श्री किरीट सोलंकी, माजी खासदार अंजू बाला, खासदार श्रीमती संध्या रे प्रामुख्याने उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी रमाई आंबेडकर यांच्या नावे देण्यात येणारा हा पुरस्कार विलोभनीय व प्रेरणा देणारा असल्याचे श्रीमती संध्या रे यांनी सांगितले. विपरीत परिस्थितीत माता रमाईने केलेला त्याग हा जगातील एकमेव असे उदाहरण आहे की एका निरक्षर महिलेने स्वप्न पाहावे आणि पतीने शिकून निराश्रित समाजाचा उद्धार करावा व त्याची फलश्रुती पतीच्या कर्तृत्वातून व्हावी, असे जगात कुठेही घडले नाही, असे श्रीमती रे म्हणाल्या. या कार्यक्रमाला भारतातील 32 राज्यातून महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर.